आता औषध माझ्याकडे कसलाही मुळव्याध राहू द्या, ताबडतोब कमी होते. कसलाही मुतखडा राहू द्या,
मुतखड्या व्यतिरिक्त अनेक तुम्ही आजारावर औष- औषध देता?
हर आजारावर औषध देतो मी. टोटल जेवढे माणसाच्या शरीरामध्ये आजार आहेत.
बरं. सध्याच्या युगामध्ये निरोगी स्वस्थ राहण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण अनेक आयुर्वेदिक औषध घेतच असतो. उदाहरणार्थ हळद, जिरे, लोंग, इलायची, फळभाजे हे सर्व वनस्पती हे आयुर्वेदिक आहेत आणि कोणत्या ना कोणत्या कारणास्तव कोणत्याही अ, रोगासाठी रोग उपयोगी असतात. आपल्या तालुक्यातील Loha तालुक्यातील बेरळी येथील प्रसिद्ध असे अ, kidney stone किंवा आपण अ, मराठीमध्ये म्हणतो अ, मुतखडा, ते औषध देत आता देत असतात. आपल्या भागामध्ये ते प्रसिद्ध आहेत आणि त्यांचं सध्या अ, जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये त्यांचे म्हणजे कॉन्टॅक्ट वाढलेला आहे. या निमित्तानं आपण अ, अजून अ, असे जे रुग्ण आहेत त्यांना फायदा व्हावा यासाठी आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. पाटील नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल, अ, तुम्ही सध्या आता प्रसिद्ध होत आहात, तुमचं जो औषध आहे ते म्हणजे अ, लोकप्रिय होत आहे, उपयोगी होत आहे, मग कशी आहे हे, कुठं तुम्हाला म्हणजे अ, सुचवलं कसं, म्हणजे काय तुमच्या घरामध्ये काय पारंपरिक आहे का हे?
हां, असं काही नाही पारंपरिक. माझ्या घरी मला स्वतः ब्रेन ट्यूमर झालता आणि दोन हजार पाचला झालता हे. मी याचा उपचार कुठेही होत नव्हता. मला डॉक्टर म्हणले चार महिन्यामध्ये तुमची मौत होऊ शकते. मग माझ्या मित्रानं मला हिमाचलमध्ये नेलं, धर्मशाळा जिल्ह्यामध्ये. तिथे पूर्ण जडीबुटीचा हा टोटल घराणा आहे आणि माझा तिथं हे पूर्ण जडीबुटी कमी, माझे पूर्ण हे ब्रेन ट्यूमर तिथं कमी झाला. आज किती वर्ष झाली बघा, पंधरा वीस वर्ष झाली, मला काही धक्का नाही. तिथले प्रोडक्ट मी मागून इकडं पूर्ण ह्या लोकांना देतो आणि ह्या औषधानं पूर्ण संपूर्ण ज्यांना ज्यांना औषधं दिलीत त्यांचं पूर्ण बरं झालेलं आहे. आता औषध माझ्याकडे कसलाही मुळव्याध राहू द्या, ताबडतोब कमी होते. कसलाही मुतखडा राहू द्या,
मुतखड्या व्यतिरिक्त अनेक तुम्ही आजारावर औष- औषध देता?
हर आजारावर औषध देतो मी. टोटल जेवढे माणसाच्या शरीरामध्ये आजार आहेत,
बरं. उदाहरणार्थ कोणते कोणते?
गुडघेदुखी, कंबरदुखी ही सहा दिवसात कमी झाली पाहिजे.
हम्म.
हरण्यावर औषध देतो, तिथून गुडघेवर औषध देतो, अपेंडिक्सवर औषध देतो.
हम्म. हम्म. हम्म.
तिथून कसलाही शुगर राहू जा तुमचा, साडेतीन महिने हा कॉमन शुगर झाला आहे.
आजकाल कॉमन झालं शुगर, बी पी,
शुगर हा साडेतीन महिन्यामध्ये तुमचा शुगर लेवलला राहून जाते, पुन्हा वाढणार नाही. आणि काही माणसं असे आहेत की त्यांना अन्न जात नाही, पाणी जात नाही, जेवण जात नाही, त्यांची तब्येत बारीक होऊन गेलेली आहे. अशा माणसावर सुद्धा मी औषध देतो. त्यांची तब्येत चांगली होती, त्यांचं वजन वाढते, जेवण भरपूर करतात. तिथून अजून तुमचं ते काही स्त्रियांचे रोग हात गुपित, पांढरा पदर आहे, तांबडा पदर आहे, हर असे जेवढे रोग आहेत शरीरामध्ये माणसाच्या, तिथून तुमचं पित्त कसलं बी राहू द्या, चौथ्या दिवशी तुमचं पित्त कमी झालं पाहिजे.
ॲसिडिटी समजा.
ॲसिडिटी, पित्त हे सगळं पूर्ण जेवढे रोग आहात तेवढ्या रोगावर मी औषध देतो.
आपल्या भागामध्ये सध्या तुम्ही जे अ, पथरीचं जे म्हणतात kidney stone मुतखड्यावर ते तुम्ही देत आहे, म्हणजे काय आहे ते, काय पद्धत आहे, काय वनस्पती आहे?
kidney stone
आता काही जण असं सांगतात की ते सांगायचं नसतं, तरी पण म्हणजे आयुर्वेदिक आहे का किंवा किंवा
नाही, पूर्ण आयुर्वेदिक आहे ही औषधी माझी, पूर्ण झाडपाला आयुर्वेदिक आहे.
हम्म. हम्म.
हिमालयाची ही जडीबुटी आहे पूर्ण. ह्या जडीबुटीनं तुमचे अर्जंट कोणताही तुम्हाला आजार राहू द्या, कसला बी आजार राहू द्या, तुमचा अल्सर राहू द्या,
आतापर्यंत किती कि, किती जणाला तुम्ही हा म्हणजे अ, तुमचा प्रयोग आहे, औषध आहे दिलेले आहात, किती जण आहेत अंदाजे? की
आत्तापर्यंत मी कमसे कम पंचवीस तीस चाळीस हजार लोकांना औषध दिलं असेल.
चाळीस हजार एवढे लोक तुमच्याकडे येऊन गेलेत?
हो, आणि येऊन येऊन गेलेत माझ्याकडं ताबडतोब.
अच्छा
त्यांचं डॉक्टर लोक सुद्धा माझं औषध घेऊन जातात.
अच्छा.
हां, डॉक्टर लोकांना सुद्धा माझं औषध आहे.
बरं, आता तुम्ही म्हणजे समाधान आहात, मोठं घर आहे, शेती आहे, व्यवसाय मोठा आहे. अनेक जण म्हणतात पैशासाठी म्हणजे आजकाल असे धंदे सुरू झालेले आहेत. अनेक जण असं तुम्हाला म्हणत असताल की पैशासाठी करता काय काय?
नाही नाही, हे माझा धंदा पैशासाठी तर नाहीच बिलकुल. मी जे औषधाला तिकडून जे पैसे लागतात तेवढाच चार्ज घेतो माझा.
अच्छा.
मी शिवाजी महाराज आहे माझ्या घरावर, त्याच्या मी ते काला पैसे घेऊ. जे तुम्हाला जे
काय भावना आहे मग तुम्ही हे देण्याचं काय कारण, तुम्हाला प्रसिद्ध व्हायचं काय?
मला प्रसिद्ध तर व्हायचंच, मग ते एक माझ्या मनाला संतुष्टपणा असा वाटतंय, कारण मी मरता मरता वाचलेला आहो.
बरोबर.
मला करोना झालता, करोना झाल्यानंतर मला इंजेक्शन ब दहा बारा इंजेक्शन दिले. इंजेक्शन दिल्यावर माझे पूर्ण हे गेलेले आहेत जंट, गुडघे नवे टाकलेत, हे कंबरचे बॉल नवे टाकलेत, पूर्ण गेलते.
हम्म.
मी मी मरता मरता वाचलो.
म्हणजे स्वतः तुम्ही अनेक आजाराने त्रस्त होता, त्यामुळे त्यावर तुम्ही जे औषध घेतल्या ते तुम्हाला परिणामकारक म्हणजे फायदेशीर ठरला.
हा हा
त्यामुळे आता तुम्हाला असं वाटतं की माझ्याकडे ते आहे, आयडिया आहे आणि अनेक रुग्णांना मी माझ्या माध्यमातून असं बरं करू शकतो, असं तुमचं
आहे, बरं करू शकतो मी शंभर टक्के. नपुसकता झालेला माणूस कसला बी राहू जा. आता हे लोक हां आता लोक काय म्हणाले, इतका मोठा लंबा छोटा हे काय नाही, चुत्याचा शाळा आहे सगळी.
निसंतान वगैरे समजा. हां, खूप चालले आजकाल ऑनलाईनवर व्हिडिओ.
हां, हे देवाची देण आहे ती तेवढीच राहणार आहे. तुमचं काही मोठं नाही छोटं नाही काही होत, जे तुमचं जे प्रकृतीनं दिलेलं आहे तेच राहणार आहे. मग ते लोक कोणी दहा हजार द्या, वीस हजार द्या, पंचवीस हजार द्या, असं लोक म्हणण्यावर राहतात.
तर बरं, तुमच्याकडे फीसची कशी पद्धत आहे? आता तुम्ही औषध देताय, किती पैसे घेताय, कसं आहे?
मी माझ्याकडे जी फीस आहे, ज्या औषधाची फीस आहे ती तेवढीच फीस घेणार.
हम्म. हम्म. अच्छा.
मुळेद असला तुमचा त्याला पाचशे रुपये.
उदाहरणार्थ आता आपले दर्शक हजारो लोक पाहणार आहे, तुम्ही आता मूळ त्याला किती किती रुपये घेता किंवा किडनी स्टोनला कसं आहे त्याचं रेट?
ज्या कोणाकडे जर पैसे नसतील, तो अति गरीब असेल तर त्याला मी पदरचे पैसे घालून देतो औषध. हां, आणि माझ्याकडे कि हां सेवा भावना, माझ्याकडे किडनी जर तुमची खराब झाली असेल तर किडनीचं सुद्धा औषध नंबर एक आहे.
एक सेवा भावना भावनेतून. अच्छा.
हां, असा रोग कुठला नाहीच त्याचं औषध नाही म्हणून.
म्हणजे
हा,
आता तुम्हाला संपर्क करण्यासाठी जे व्हिडिओ बघतात कसं यावं त्यांनी?
माझं गाव बेरळी आहे, लोह्यापासून तीन किलोमीटर आहे.
हं.
लोह्याला आलं की मला फोन करायचा, नाही तर अठ्ठ्याण्णव तेवीस शहात्तर एकोणनव्वद बासष्ट.
काय नंबर आहे तुमचा, कॉन्टॅक्ट नंबर? पूर्ण नाव आपलं?
रंगनाथ बालाजी ढेंबरे, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
काय तुम्हाला टाईम म्हणजे भेटण्याचं कसं आहे, टाईम शेड्यूल कसं आहे?
मी फक्षी रविवारी भेटत नाही, बाकी डेली कवा बी या,
तुम्हाला फोन कधी करू शकता?
कवाही करू शकता. रात्री रा- सहा पाच वाजले, सहा वाजल्यापासून जे समजा रा सकाळी सहा, रात्री सहा वाजल्यापासून जे सकाळपर्यंत केव्हाही फोन करू शकता.
अ, लोहा तालुक्यामध्ये ढेंबरे कुटुंब म्हणून अ, लोकप्रिय आहेत. अ, त्यांचे अनेक व्यवसाय आहेत, बोरवेल असेल किंवा अनेक शोरूम असतील. त्यांना पैसे कमवायची अ, अशी काही ही ही जे अ, आहे हे असं काही नाही आहे. फक्त अ, समाजाचं काहीतरी देणं लागतो ह्या हेतूनं ते हे सेवा करत आहेत. जेवढं त्यांना अ, जे सांगतात की हिमालयातून औषध येत आहेत, अ, फक्त ते येण्या जाण्याचा खर्च तेवढा घेत असतो, कारण मोफत दिलेली वस्तू अ, त्याची किंमत बाजारामध्ये नसते, त्यामुळे हे ते अल्प दरामध्ये असं देतात. आणि सध्या अ, आपल्या तालुक्यामध्ये ते प्रसिद्ध आहेत. अनेक अ, रुग्ण मी स्वतः अनुभवले आहेत की अनेक ते व्हिडिओ टाकतात आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, अनेक जण बरे असलेले ते व्हिडिओ पण टाकत असतात. अ, तुम्हाला असे कोणते आजार असतील तर अवश्य लोहा तालुक्यातील बेरळी या कांता निवास ढेंबरे येथे येऊन आपण आपला जे जे कोणताही आजार असेल त्यावर आपण उपचार घेऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम.
नमस्कार.